तर बघा मैत्रिणींनो, आज मी छान घरगुती साहित्यापासून छान प्रकारे डिश बनवलेली आहे आणि ही डिश मुलांना खूप खूप आवडणारी डिश आहे. तर मी ही कशा प्रकारे बनवलेली आहे तर तो माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी कशा प्रकारे बनवलेली आहे. तर मी इथे अर्धा ते पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये थोडं मीठ घालून घेत आहे आणि इथे थोडं तेलसुद्धा घालून घेत आहे. आणि हे घातल्यानंतर छान मळून घ्यायचं आहे, छान गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडा कडकच गोळा करून घ्यायचा आहे, घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. आणि इथे पाणी थोडं थोडं टाकून तो गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की कशा प्रकारे मी ही डिश बनवलेली आहे. आणि ही खूप मस्त अशी डिश आहे आणि मुलांना खूप आवडणारी ही डिश आहे आणि पटकन बनणारी पण ही डिश आहे. तर बघा मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर कॉमेंट करून मला नक्की सांगा. तर बघा इथे मी इथे माझ्या चॅनलवर नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ शेअर करते, तर माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर बघा हा गोळा झालेला आहे. आता मी इथे कढईमध्ये हे इथे पाणी ठेवलेलं आहे. आता हे पाणी मी छान प्रकारे उकळी देऊपर्यंत उकळवायचं आहे, उकळी येईपर्यंत होऊ द्यायचं आहे. आता बघा हा जो गोळा आहे हा 10 ते 15 मिनटं मी इथे मुरून म्हणजे ठेवलेला होता. आता इथे जो गोळा आहे, आता आपल्याला इथे जो शेवचा साचा असतो तो घ्यायचा आहे आणि हा गोळा तिथे त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि मी इथे जे शेवचं जे असते थोडी जाडीच इथे पाती घेतलेली आहे, म्हणजे ते जाडे आपल्याला थोडे नूडल्ससारखे करायचे आहे. तर मग मी इथे जाडीच थोडीशी पाती त्याला लावून घेतलेली आहे. आता इथे बघा, इथे पाणी उकळलेलं आहे छान. आता या पाण्यामध्ये मी इथे जे शेव जसे आपण शेव करतो तशाच प्रकारे आपल्याला इथे हे त्या पाण्यामध्ये सोडून घ्यायचे आहे. आणि इथे बघा हे जे कट करण्यासाठी आपल्याला बघा इथे कट हाताने केले तर ते एकाला एक चिपकणार आहे. तर मी इथे बघा हे जे आहे जे मी नूडल्स करून घेत आहे तर ते मी इथे थोडे कैचीच्या सहाय्याने कापून घेत आहे. आणि हे कैची आपल्याला आपल्या किचनमधली असायला हवी. तर बघा इथे मी याचे छान प्रकारे इथे हे शिजू देत आहे. हे तर आपल्याला थोडे छान कडक येईपर्यंत शिजू द्यायचे आहे. आणि इथे बघा मी इथे पाणी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला थंड पाणी घ्यायचं आहे.
आणि इथे थंड पाण्यामध्ये हे जे नूडल्स आहे झाल्यानंतर शिजल्यानंतर त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून जे नूडल्स आहे ते एकाला एक चिपकणार नाही आणि ते असे सुटसुटीत सिंगल सिंगल मोकळे मोकळे होणार आहे. आणि बघा इथे छान प्रकारे हे छान झालेले आहे आणि लांब लांब असे हे नूडल्स तयार झालेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, पाण्यामध्ये टाकल्यानंतर बघा हे छान मोकळे मोकळे इथे झालेले आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. म्हणजे इथे आपल्याला सर्व प्रकार बघा इथे मी हे जे नूडल्स आहे एका चाळणीमध्ये काढून घेत आहे आणि इथे थोडा इथे पाणी पूर्ण आपल्याला निघून द्यायचं आहे. आता इथे बघा मी इथे पॅन ठेवलेला आहे. आता इथे हे त्यामध्ये मी 2 चम्मच इथे तेल टाकून घेणार आहे आणि इथे आपल्याला जे आपण इथे चिरली भाजीचा यूज करणार आहे तर मी इथे यामध्ये टाकून घेणार आहे. आधी मी इथे थोडं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे तेल गरम झालेलं आहे छान. आता इथे मिरची टाकून घ्यायची आहे आणि हे थोडीशी आपल्याला 1 ते 2 मिनटं परतून घ्यायची आहे. त्यानंतर जो कांदा आहे तो कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा पण जास्त आपल्याला शिजू द्यायचा नाही आहे, थोडं 1-1 मिनटं हे शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा मी इथे जे शिमला मिर्च चिरलेली आहे ते शिमला मिरचसुद्धा टाकून घ्यायची आहे. हे सर्व एक एक साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि हे मी इथे पत्तागोबी लांब छान चिरलेली आहे, तर ती पत्तागोबी धुवून घेतलेली आहे, ती पण आपल्याला थोडी इथे 1-2 मिनटं शिजू द्यायची आहे. आणि इथे जे टमाटर आहे ते शेवटी टमाटर टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे जे सर्व साहित्य आहे यामध्ये थोडं नमक टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे हे 2 ते 3 मिनटं हे याला वाफ येऊ द्यायची, म्हणजे थोडं इथे शिजू द्यायचं आहे. आणि बघा हे आता छान प्रकारे शिजलेलं आहे थोडं. आता इथे आपल्याला यामध्ये थोडी हळद, सॉरी, थोडं तिखट टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी चाट मसाला थोडा यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. एक झाल्यानंतर आता इथे मी 2 चम्मच यामध्ये सोया सॉस टाकून घेत आहे आणि 2 ते 3 चम्मच इथे टमाटर सॉस टाकून घ्यायचं आहे आणि इथे छान थोडं हे परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला इथे थोडं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून घेतल्यानंतर थोडं 1-2 मिनटं त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे नूडल्स आपण बनवलेले आहे हे गव्हाच्या पिठापासून आणि रवा टाकून बनवलेले आहे, तर ते आपल्याला नूडल्स यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचे आहे. बघा छान प्रकारे कलर आलेला आहे आणि ते नूडल्स छान प्रकारे इथे तयार छान सुटसुटीत आणि मोकमोकळे इथे तयार झालेले आहे, अजिबात चिपकलेले नाही आहे. तर इथे मी 1 ते 2 मिनटं याला थोडं वाफ येऊ देत आहे, म्हणजे छान मस्त हा जो पूर्ण भाजीचे जे आपण टाकलेले आहे ते मिक्स व्हायला हवं. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? धन्यवाद.